सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या फुरसुंगी या परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणजेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजीराव शिंदे यांचं आगमन आज फुरसुंगी परिसरामध्ये झालं होतं आणि आज या ठिकाणी फुरसुंगी परिसरामध्ये एकनाथजी शिंदे यांची सभा झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय जो आहे तो या ठिकाणी उपस्थित झाला होता. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आगामी काळामध्ये होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीचं वातावरण आता सर्वत्र ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहू लागल्याने अशा परिस्थितीमध्ये एकनाथजी शिंदे यांचं आगमन या ठिकाणी झाल्यामुळं मोठी जनसमुदाय या ठिकाणी जमा झाला होता. नेमकं काय होणार आहे हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ममताताई आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, एकनाथजी शिंदे सरांचा आज ज्या पद्धतीने सभा झाली, मोठा जनसमुदाय उपस्थित झाला होता, येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये काय नेमकं चित्र आपल्याला पाहावयास मिळणार आहे, काय सांगाल?
आजचा हा जनसमुदायच सांगतोय की येणाऱ्या निवडणुकीत काय त्याचा निर्णय असणार आहे. आणि आज निवडणुका आल्या आहेत म्हणून काही भाई ते आलेले नाही आहेत. ते याच्या मागेही जेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि त्यानंतरही सातत्याने आपल्या ह्या नगरपरिषदेसाठी, जेव्हा ती नगरपरिषद नव्हती तेव्हाही याचे प्रश्न सोडवण्यासाठी ते मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना कायम आपल्याला सहकार्य करत होते. त्यामुळे इतरांमध्ये आणि आपल्यामध्ये जो फरक आहे, हा जो सगळा लोकांचा रिस्पॉन्स आहे तो यामुळे आहे. आम्ही लोकांसाठी कामं केलेली आहे, टॅक्स कमी केला आहे, नगरपालिकेला त्यांनी जन्म दिला आहे. त्यानंतर पाणीची योजनेला 25 कोटी देऊन पुढचे 100 कोटी, ह्या सगळ्या कामांचा हा जो रिस्पॉन्स आहे तो त्याचा दाखला आहे की याच्या आधी जी कामं केली आणि म्हणून लोकांचा एवढा विश्वास आहे, भाईंवर आहे, बापूंवर आहे आणि तो आपल्याला या निर्णयातून दिसूनच येईल.
ताई, फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मुहूर्तावरती आपण पाहतोय जागोजागी गल्ल्या गल्ल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रस्त्याचा प्रलंबित प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रलंबित प्रश्न आहे, लाईट योजना व्यवस्थित नाही आहे, म्हणून नागरिक कुठेतरी त्रस्त झाल्याचं देखील दृश्य आपल्याला पाहावयास मिळतंय. या प्रलंबित प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी कशा पद्धतीचे ठोस पावलं पुढे चालून उचलणारे आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
2017मध्ये हा भाग, ही दोन गावं आपण पुणे महानगरपालिकेत समाविष्ट केली, पण त्यानंतर काहीही पुणे महानगरपालिकेकडनं टॅक्स तर आपण भरमसाठ भरत होतो, पण ह्या ज्या बेसिक सुविधा आहेत त्या बाबतीत काहीही ठोस पावलं त्यांच्याकडून घेतली जात नव्हती. त्यामुळे आपल्याला इथले स्थानिक प्रश्न जे आपण बोलतात, ड्रेनेज आहे, रोड्स आहेत आणि लाईटचे जे प्रश्न आहेत, ते स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यावेळेस महानगरपालिकेतून फक्त एक नगरसेवक होता. एवढ्या मोठ्या लोकसंख्येचा आणि शहरीकरण झालेल्या भागाचा एक नगरसेवक प्रश्न सोडवू शकत नाही. त्याला पूर्ण एक आपली नगरपालिका पाहिजे, जेणेकरून ह्याचा टॅक्स आपल्याकडे कलेक्ट होईल आणि आपण ही विकास कामं करू शकतो. आणि नगर विकास खात्याकडूनही आपण पुढचं ह्याचं विजन ठेवून या, जसं ते म्हटले की पुढचा DPR जर आपण अगदी चांगल्या प्रकारचा आराखडा बनवला तर खरे हे जे इलिगल कन्स्ट्रक्शन भरपूर आहे, त्यामुळे हे रस्ते आणि ड्रेनेजचे प्रश्न आहेत की बिल्डिंग बनवताना आधी ड्रेनेज केलं नाही, मंजुरी केल्या गेल्या नाहीत, हेच प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने नगरपालिका आवश्यक होती आणि ती आपण जन्माला आणली. आणि त्यानंतर जे विजन आहे ते बापूंचं क्लिअर आहे, नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या माध्यमातून असेल आणि त्यानंतर आपले भाई नगरविकास मंत्री आहेत, मोठे प्रश्न आहेत ते त्यांच्यामार्फतच सोडवले जाऊ शकतात. जसा पाण्याचा प्रश्न आहे, आपण 118 कोटीची योजना केलेली आहे, कचरा डेपोमुळे इथल्या पाण्याची जी क्वालिटी आहे ती एकदम खराब आहे, पण तो 2011चा सर्वे होता, आता लोकसंख्या खूप वाढली आहे, 100 कोटी मंजूर करून आपण पुढचा टप्पा देखील करतोय. या मोठ्या कामांसाठी नगरविकास खात्याचे मंत्री असलेले आपले एकनाथभाई शिंदे आपल्याला मदत करतील आणि स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी इकडे आता जिथे एक नगरसेवक होता तिथे 32 नगरसेवक आपल्याला मिळणार आहेत, त्यामुळे ते प्रश्न नक्कीच चांगल्या रीतीने आपण सोडवणार आणि बापू तर आमदार आहेतच.
ताई, लोकसभेला जसं लाडक्या बहिणीची साथ मिळाली होती तसं नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीची साथ मिळेल असा ठाम विश्वास आहे का?
नक्कीच ठाम विश्वास आहे आणि ते महिलांचे चेहरेच सांगतात. लाडक्या बहिणी आणि बापू नेहमी म्हणतात की हा क्रांतिकारी निर्णय होता आणि तो क्रांतिकारी निर्णय खऱ्या अर्थाने जो निर्णय घेतला जातो तो मुख्यमंत्र्यांच्या तेवढी त्यांच्यामध्ये डेअरिंग असली पाहिजे आणि तेव्हा भाई मुख्यमंत्री होते त्यामुळे हे झालं. एवढा क्रांतिकारक निर्णय त्यांच्याच सारखा माणूस घेऊ शकतो, कारण तो हे जाणतो. बऱ्याच लोकांनी टीका केली की 1,500 रुपये घेऊन तुम्ही महिलांना विकत घेताय, पण ते 1,500 रुपये एका सर्वसाधारण महिलेच्या आयुष्यात किती महत्त्व ठेवतात हे ओळखून त्यांनी तो निर्णय घेतला, तो कंटिन्यू ठेवला. त्यामुळे हा माणूस कसा आहे आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. आपला सख्या भावाने जेवढी काळजी घेतली नाही तेवढी या माणसाने आपली काळजी घेतली, त्यामुळे नक्कीच महिलांचा त्यांच्यावर विश्वास आपल्याला या निवडणुकीत दिसून येईल.
ताई, होणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना मैत्रीपूर्ण लढत आपल्याला पाहावयास मिळणार आहे. नगराध्यक्ष नेमका कोणाचा असणार आहे आणि तो पद कोणाकडे जाणार आहे त्याबद्दल काय?
नगराध्यक्षपदाचा भाजपचा जो उमेदवार होता त्यांनी माघार घेतलेली आहे, त्यामुळे ह्या शिवसेना भाजपचा शिवसेनेचाच नगराध्यक्षाचा उमेदवार आहे आणि काही ठिकाणी आमचं ठरलं होतं त्याप्रमाणे आम्ही पुढे हे इक्वेशन देणार आहे, ते एखाद दिवसामध्ये तुम्हाला कळेलच.
ताई, बालगुन्हेगारी, गुन्हेगारी आणि महिलांवरचा अन्याय अत्याचार थांबण्यासाठी नेमकं कोणत्या पद्धतीचे ठोस पावलं पुढे चालून उचलणार आहात त्याबद्दल काय सांगा?
गुन्हेगारी आणि आपल्या परिसरात जे आता पोलीस स्टेशनला जे काम चाललेलं आहे, आम्ही काही ठिकाणी प्रयत्न करतोय. आता नगरपालिका नगरपरिषद होईल, आपल्याला बऱ्याच गोष्टी कराव्या लागतील. त्यातला एक अजून आहे की जी सातत्याने मागणी येते की शहर वाढलं आहे, गुन्हेगारी वाढली आहे, तर जिथे जिथे आपल्याला पॉसिबल होईल CCTVच्या माध्यमातून आपण देखरेख करून तिथे किती प्रोटेक्शन देऊ शकतो आणि महिलांनाही किती जास्त गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न करू शकतो तो आपण नक्कीच करू.
नक्कीच, जसं की आपण पाहतोय आगामी काळामध्ये होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार, BJPच्या नगराध्यक्षाची माघार झालेली आहे अशी देखील माहिती या ठिकाणी ममताताईंनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर फुरसुंगी देवाची उरुळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये वाहत असणारं वारं आता संपूर्णपणे शिवसेनेचंच असणार आहे अशी देखील माहिती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. त्यानंतर आपण या ठिकाणचा जो दृश्य पाहिला तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये आजच्या सभेमध्ये जमा झालेले होते. आपल्यासोबत आणखीन काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, आज या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणजेच एकनाथजी भाई शिंदे यांचं आगमन या ठिकाणी झालं होतं आणि सभा या ठिकाणी झाली. आपण देखील या सभेमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित होता, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक 7ची उमेदवार आहे. नक्कीच एकनाथ शिंदे साहेब येऊन गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात उपस्थिती झाली महिलांची, लाडक्या भावांची, लाडक्या बहिणींची आणि आजपर्यंत बापूंच्या माध्यमातून जी विकास कामे झाली ती प्रत्येकापर्यंत पोहोचलेलीच आहे. आणि आज साहेबांनी जो पुढील कामांसाठी विकास निधी किंवा इतर जी आश्वासनं दिली ती नक्कीच पूर्ण केली जातील.
कॅमेरामन अजय सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे, फुरसुंगी.